महाविकास आघाडीच्या कालच्या बैठकीत अपमानास्पद वागणूक मिळाली असल्याचा आरोप काल वंचित बहुजन आघाडीने केला होता. मात्र भाजप आणि आर एस एसला बाजूला करण्यासाठी आम्ही आमचा इगो बाजूला ठेवू असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. तर दोन फेब्रुवारीला होणाऱ्या महाविकास आघाडीच्या बैठकीत आपण स्वतः आणि महत्त्वाचे धैर्यवर्धन पुंडकर आणि प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर हजर राहणार असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. अद्यापपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये समावेश झाला नसल्याचे ते म्हणाले. जोपर्यंत काँग्रेसचे वरिष्ठ पत्रावरती सही करत नाही तोपर्यंत आम्ही महाविकास आघाडीत सामील झालो नाही असे समजावे असंही ते म्हणाले. तर येणाऱ्या दोन फेब्रुवारीच्या बैठकीत जागा वाटपासोबत वंचित बहुजन आघाडीने दिलेल्या मुद्द्यावर चर्चा होईल अशी आशा प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे.
बाळासाहेब, दोन तारखेला आपण उपस्थित राहणार आहे का?
हा बैठकीला मी जाणार आहे. मी मी राहणार, धैर्यवर्धन फुंडकर राहणार, रेखाताई ठाकूर पक्षाच्या प प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याही उपस्थित राहणार.
स्वतः राहणार आहे की बाळासाहेब, कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं जाते, असं असूनही दोन तारखेच्या मीटिंगला तुम्ही जाणार आहात?
होय, आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही. आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे बी जे पीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय. तेव्हा आपला इगो की मो की R S S B J पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा R S S B J पीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो.
तर मग महाविकास आघाडीत वंचितचा समावेश झाला असं मानायचं की नाही?
अजून मानायचं नाही, कारण का वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहेत, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.
बाळासाहेब, कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं जाते, असं असूनही.